एक मराठा लाख मराठा, दारू पिलेल्या लक्ष्मण हाकेचं करायचं काय? हाके साहेब बियर पितात आणि आमच्या जरांगेंवर बोलतात, या बेवड्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय, अशा प्रकारच्या घोषणा देत काल पुण्यातल्या कात्रज कोंढवा रस्त्यावरती लक्ष्मण हाकेंविरोधात मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. काल रात्री उशिरा लक्ष्मण हाकेंसंदर्भातले दोन व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि राज्यामध्ये एकच खळबळ उडाली. पहिल्या व्हिडिओमध्ये दोन माणसांनी लक्ष्मण हाकेंना दोन्ही बाजूंनी पकडलेलं दिसतं आणि या संदर्भात हाकेंनी दारू प्यायली आहे, बियर पिणारा माणूस आमच्या जरांगेंवर बोलतो, संभाजीराजेंवर बोलतो, अशा पद्धतीने मराठा आंदोलक त्यांच्यावरती आरोप करताना दिसतायत. तर दुसऱ्या व्हिडिओत मेडिकल टेस्टची मागणी आणि पोलीस स्टेशनला जाण्याविषयीची चर्चा आपल्याला ऐकू येते. आता काही मराठा आंदोलकांनी या सगळ्या गोष्टी लाईव्ह केल्यानंतर कात्रज कोंढवा परिसरात मोठ्या संख्येनं ओबीसी आणि मराठा बांधव जमले होते. त्यानंतर पोलिसांना पाचारण करण्यात आलं. पोलीस स्टेशनला सगळा जमाव ठिय्या मांडून बसला होता. लक्ष्मण हाकेंची टेस्ट करण्याची मागणी करण्यात आली, त्यांची टेस्टही झाली. नेमकं काल रात्री पुण्यात काय घडलं? लक्ष्मण हाकेंवरती दारू पिल्याचे आरोप का करण्यात आले? या संदर्भात हाकेंचा दावा काय? मराठा आंदोलकांची बाजू काय आणि रिपोर्ट्समध्ये नेमकं काय आलंय? सविस्तर मध्ये समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. गेल्या काही दिवसांपासून राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी वाद शिगेला पोहोचलेला दिसतो. लोकसभेच्या निकालानंतर एकीकडे अंतरवली सराटीत मनोज जरांगे पाटलांनी उपोषणाला सुरुवात केली. त्या पाठोपाठ लगेचच चार पाच किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वडीगोद्रीमध्ये लक्ष्मण हाके हे ओबीसींचे हक्क वाचवण्यासाठी उपोषणाला बसले. त्या दरम्यान मुंडेंपासून ते भुजबळांपर्यंत अनेक मोठ्या नेत्यांनी हाकेंच्या स्टेजला भेट घेत हाकेंना पाठिंबा दर्शवला होता. त्यानंतर काही मागण्या मान्य करत हाकेंचं उपोषण मागे घेण्यात आलं. इकडे जरांगेंचं सुद्धा उपोषण मागे घेण्यात आलं होतं. त्यानंतर अगदी अलीकडच विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसले, तेव्हा हाके सुद्धा वडीगोद्रीत उपोषणाला बसले. जरांगेंनी काही कारणास्तव उपोषण मागे घेतलं, लगेचच हाकेंनी सुद्धा आपलं उपोषण संपवलं. पण या दरम्यान जरांगेंवर आणि संभाजीराजे छत्रपतींवर हाकेंनी जोरदार टीका केली होती. अगदी संभाजीराजेंना आम्ही राजे मानत नाही अशा आशयाचं विधान त्यांनी केलं. आता त्याच रागातनं मराठा आंदोलक विरुद्ध लक्ष्मण हाके असा वाद काल पुण्यामध्ये पेटल्याचं सांगितलं जातंय. पुण्यामध्ये कात्रज कोंढवा परिसरात लक्ष्मण हाके दारू पिऊन आपल्याला शिवीगाळ करतायत असा आरोप मराठा आंदोलकांनी केला, ज्यामध्ये काही व्हिडिओ व्हायरल करण्यात आले. यामध्ये हाकेंना दोन जणांनी पकडलेलं असून ते मद्यधुंद अवस्थेत असल्याचा दावा मराठा आंदोलकांनी केला होता. याच दरम्यान हाकेंनी मात्र मी मित्राच्या घरी जेवण करून खाली आलो होतो तेव्हा काही लोकांनी आपल्याला बोलण्यासाठी थांबून आपल्यावरती शिवीगाळ केली, जीवे मारण्याचा पूर्वनियोजित प्रयत्न केला असा गंभीर आरोप केलाय. आता या सगळ्या प्रकरणानंतर पोलिसांनी मध्यस्थी केली आणि सगळे आंदोलक कोंढवा पोलीस स्टेशनवरती धडकले.
त्यानंतर हाकेंची मेडिकल टेस्टही करण्यात आली आहे. त्याचा रिपोर्ट एक दोन दिवसात येईल असं सांगण्यात आलंय. पण प्रथम दर्शनी हाकेंची जी काही परिस्थिती होती त्यावरनं डॉक्टरांनी लक्ष्मण हाकेंनी दारू पिली नसल्याचा निष्कर्ष काढलाय असं काही पत्रकारांनी सांगितलंय. आता यामध्ये हाकेंच्या तक्रारीवरनं पंचवीस ते वीस मराठा आंदोलकांवरती पोलिसांनी गुन्हे दाखल केले असून लक्ष्मण हाके पुढच्या कार्यक्रमासाठी नागपूरला रवाना झालेत असं सांगण्यात आलंय. आता या सगळ्या प्रकरणानंतर मराठा आंदोलकांनी माध्यमांसमोर नेमकी काय भूमिका मांडली आहे, तर घटनाक्रम सांगताना एका मराठा आंदोलकाने सांगितलंय की आम्हाला एका मराठा बांधवाने सांगितलं की कात्रज कोंढवा परिसरात लक्ष्मण हाकेंनी एका रिक्षा बांधवाला सांगितलं की बियर घेऊन ये. तो तिथं बियर पित होता. आम्हाला हे समजताच आम्ही तिकडे गेलो. हाके टू व्हीलर वरती निघाले होते. त्यांनी आम्हाला बघताच शिवीगाळ केली. तोपर्यंत आम्ही पोलिसांना फोन करून बोलावलं. हाकेंनी जास्तीचे ओबीसी आंदोलक सुद्धा बोलावले. ते आम्हाला मारून टाकायची धमकी देत होते. आम्ही त्यांना म्हणत होतो तुम्ही संभाजीराजेंवर का बोलता, जरांगेंवर का बोलता, यावरनं आम्ही त्यांना प्रश्न विचारत होतो असा दावा मराठा आंदोलकांनी केलाय. आता याच संदर्भात मराठा आंदोलक असणारे अनिकेत देशमाने यांनी माध्यमांना असं सांगितलंय की बीडचे मराठा बांधव टिळेकर नगरमध्ये भाड्यानं राहतात. त्या ठिकाणी एक गोठा आहे. तेव्हा मराठा बांधवांना हाके त्या गोठ्याच्या परिसरात दारूच्या बॉटल घेऊन येताना दिसले. तेव्हा तिथल्या दोन तीन लोकांनी आम्हाला फोन केला की हाके दारू पितायत. हाके टू व्हीलरवरनं खाली येत होते तेव्हा आम्ही तिथे गेलो. त्यांना म्हटलं की आम्हाला तुमच्याशी बोलायचंय. तेव्हा तुमचा काय संबंध मला बोलायचा असं म्हणत त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली. त्यानंतर हाकेंच्या सांगण्यावरनं ओबीसी बांधव त्या ठिकाणी पोहोचले. ओबीसी बांधव काठ्या घेऊन आले. मराठा आंदोलकांना त्यांनी धमक्या दिल्या. आम्ही पोलिसांना बोलावलं. हाकेंना पोलीस स्टेशनला आणण्यात आलं. या दरम्यान आंदोलकांनी पोलिसांकडे हाकेंची मेडिकल टेस्ट करण्याची मागणी लावून धरली होती. त्यानंतर मी कोणत्याही टेस्टला तयार आहे असं प्रत्युत्तर देत हाकेंना पोलीस ससूनला घेऊन गेले आणि त्यांचं ब्लड आणि युरिन सॅम्पल घेण्यात आलं. पण यामध्ये मराठा आंदोलकांनी हाकेंवरती शिवीगाळीचे आणि हाकेंनी थेटपणे मराठा आंदोलकांवरती जीवे मारण्याचा त्यांचा प्लॅन होता असा आरोप केलेला दिसतोय. आता हा सगळा प्रकार पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर हाकेंनी लगेचच तासाभरात माध्यमांसमोर आपली भूमिका मांडली आहे. त्यामध्ये त्यांनी मराठा आंदोलकांचे त्यांच्यावरचे सगळे आरोप फेटाळलेले आहेत. या आरोपांवरती लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय की माझं घर कात्रज परिसरात आहे, तिथनं काही अंतरावर वॉक करण्यासाठी मी गेलो होतो. त्यावेळी दोन तरुणांनी माझ्याकडे येऊन चर्चा केली. ते गेवराईचे होते आणि तेच तरुण काही वेळाने काही लोकांचा जमाव घेऊन माझ्याकडे आले. माझे दोन्ही हात पकडून मला एका जागेवर थांबवून ठेवलं. त्यांनी माझं मानगुटं पकडलं होतं. पंचवीस ते पन्नास मुलांचा मॉब माझ्याकडे आला होता. माझी मानगुटही पकडली. मला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. माझं एस्कॉर्ट माझ्यापासून लांब होतं तेव्हा त्यांनी हे सगळं केलं. हा पूर्वनियोजित कट होता.
त्यामुळे मी पोलिसांना फोन केला आणि सगळी परिस्थिती सांगितली. त्यामुळे एकूणच प्रकरण पाहिल्यानंतर मला जीवे मारण्याचा पूर्वनियोजित कट होता आणि जर मी ड्रिंक केलं असेल तर पोलीस विभागाच्या माध्यमातून वैद्यकीय तपासणी केली जाईल, त्यामधनं सगळ्या गोष्टी समोर येतील. मी कुठेही पळून गेलेलो नसून पोलिसांच्या सर्व तपासणीला, चौकशीला सामोरं जायला मी तयार आहे. मला बीपीचा त्रास आहे, त्यामुळे आजच्या घटनेतनं एक सांगू इच्छितो की विवेकाचा आवाज, शोषितांचा आवाज आणि ओबीसींचा आवाज जर कोणी मला दारू पिल्याचा आरोप करून संपू पाहत असेल तर मी गोळ्या देखील खायला तयार आहे, वार देखील झेलायला तयार आहे आणि जीवे जाण्यास सुद्धा तयार असल्याची भूमिका यावेळी लक्ष्मण हाके यांनी मांडली आहे. तसंच या संदर्भात बोलताना मी जर काही चुकीचं केल्याचा एक जरी पुरावा समोर आला तर लक्ष्मण हाके महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात कधीच दिसणार नाहीये अशी भूमिका सुद्धा यावेळी लक्ष्मण हाकेंनी मांडली आहे. आता लक्ष्मण हाके आणि काही आंदोलनकर्ते या दोन्ही बाजूंनी तक्रारी पोलिसांकडे आलेल्या आहेत, पण या तक्रारींनुसार तपास करण्यात येत असल्याचं पोलीस उपायुक्त श्री राजा यांनी सांगितलंय. याच संदर्भात जी माहिती समोर आली आहे त्यानुसार लक्ष्मण हाके यांच्या तक्रारीवरनं वीस ते पंचवीस मराठा आंदोलकांवर कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय, पण हाके यांच्यावरती कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये अशी माहिती मिळतीये. या सगळ्या संदर्भावरती मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. माध्यमांनी त्यांना हाकेंसंदर्भात प्रश्न विचारला असता मी या सगळ्यावरती बोलणार नाही, मी हाकेंना विरोधकच मानत नाही असं जरांगेंनी म्हटलंय. मी कचाट्यात सापडलेल्या माणसावर बोलणार नाही, हे आमचे संस्कार नाहीयेत, जो करतो तो भोगतो असं म्हणत आपण हाकेंवरती टीका करणार नसल्याचं मनोज जरांगेंनी स्पष्ट केलंय. पण घडलेल्या सगळ्या प्रकरणानंतर आता मराठा विरुद्ध ओबीसी वाद आणखीनच तापण्याचे चिन्ह ही निर्माण झाली आहेत. घडलेल्या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? लक्ष्मण हाकेंवरती मराठा आंदोलकांनी जे आरोप केले आणि हाकेंनी मराठा आंदोलकांवरती जे आरोप केले त्यामध्ये नेमकं कोण खरं आणि कोण खोटं, या संदर्भातल्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या युट्यूब चॅनलला नक्की.